वस्त्र विणणाऱ्या पाच प्रकारच्या वस्त्रांना प्रामुख्याने येवल्याची पैठणी, संभाजीनगरची हिमरू शाल, त्याच्यानंतर घोंगडी, खण अशा पाच प्रकारांना त्यात ही कला, हा उद्योग टिकवून ठेवलेल्या जवळजवळ दहा हजार लोकांना गणपतीच्या निमित्ताने एक उत्सव भत्ता पुरुषांना दहा हजार आणि महिलांना पंधरा हजार रुपये द्यायचा ठरवला. तो द्यायचा राहिला. खरं म्हणजे वर्षातून दोनदा देण्याची कल्पना आहे, त्याचा निर्णय होईल लवकर लवकर, पण हा यावर्षी घोषित करायचा द्यायचा राहिला म्हणून आज मी या ठिकाणी कार्यक्रमाला आलो होतो. वीस जणांना आम्ही चेक दिले, बाकीच्यांना आर टी जी एसने त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर उद्या संध्याकाळपर्यंत पैसे पोहोचतील.
अजय.
या निमित्ताने अशी पण मागणी आलेली आहे की हातमागावर काम करणाऱ्या पाच कशाला जे जे काही हातमागावर धोतर विणतात, साडी विणतात, अशा सगळ्यांना पण हा उत्सव भत्ता मिळाला पाहिजे. त्याची पण नोंदणी आता आम्ही सुरू केली, ती मात्र जवळ एक लाखापर्यंत जाईल असं वाटतंय. या हातमागावर काम करणाऱ्या पाच प्रकारच्या परंपरागत वस्त्र विणणाऱ्यांना आम्ही आता साठ नंतर दरमहा पाच हजार रुपये पेन्शन पण द्यायचा निर्णय केला आहे. त्याच्यानंतर हाऊसिंग स्कीम जी पंतप्रधान आवास योजना आहे ती द्यायचा निर्णय केला आहे. दोन वैद्यकीय इन्शुरन्स द्यायचा निर्णय केला आहे. असं रॉ मटेरियल त्यांना स्वस्तात देता येईल का याचा विचार आगामी काळात करतोय. असं परंपरागत उद्योग टिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अजय.
एक गोष्ट मगाशी मी सांगायला विसरलो तर तुमच्या माध्यमातून सांगेन की येवल्यामध्ये मी य वेळा आलेलो आहे. य य म्हणजे कितीतरी वेळा. याचं कारण विद्यार्थी परिषदेचा मी जेव्हा पूर्ण वेळ प्रचारक होतो त्यावेळेला माझ्याकडे सुरुवातीला महाराष्ट्र होता, मग महाराष्ट्र विदर्भ होता, मग महाराष्ट्र विदर्भ गुजरात गोवा होतं. आणि हा एक नाही दोन नाही तेरा वर्ष होतं ब्याऐंशी ते पंच्याण्णव. इथे आता कुठे आहेत मला माहित नाही, दीक्षित सर म्हणून
हो, गेले.
वारले वारले ते.
हो.
कोविडमध्ये वगैरे गेले.
आमचे गुरुच होते.
ह्याच्या.